नमस्कार शेतकरी मित्रांनो, यंदा सरासरीपेक्षा खूप जास्त प्रमाणात पाऊस पडला आहे. त्यामुळे काय झाले आहे की शेतकऱ्यांची या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. मग या आपत्तीग्रस्तांना मदत करण्यासाठी शासनाने आपत्तीग्रस्तांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. मग त्यामुळे आपत्तीग्रस्त लोकांना दिलासा मिळालेला आहे. आता नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना या ठिकाणी प्रति हेक्टर 13,600 रुपये मदत मिळणार आहे. मग ही मदत आधीच्या मदतीपेक्षा वाढलेली आहे. तर मग हा राज्य शासनाचा मोठा निर्णय या ठिकाणी जाहीर झालेला आहे. तर मग ती मदत कशा स्वरूपात मिळणार आहे, तसेच त्याविषयी सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, आता नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना भरीव मदत व्हावी या उद्देशाने जिरायत पिकांच्या नुकसानीसाठी पूर्वी प्रति हेक्टर 8,500 रुपये आणि 2 हेक्टरच्या मर्यादेत दिली जाणारी मदत आता ही प्रति हेक्टर 13,600 रुपये मर्यादेत केली जाणार आहे.
3 हेक्टरच्या
तर मग मित्रांनो, या ठिकाणी नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मिळणारी प्रति हेक्टर 13,600 रुपये मदत या ठिकाणी करण्यात आलेली आहे. अतिशय महत्त्वाचा आणि मोठा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. मग आपत्तीग्रस्तांना दिलासा, नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना भरीव मदत व्हावी या उद्देशाने जिरायत पिकाच्या नुकसानीसाठी पूर्वी प्रति हेक्टर 8,500 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेत दिली जाणारी रक्कम आता प्रति हेक्टर 13,600 रुपये 3 हेक्टरच्या मर्यादेत केली जाणार आहे. मग अतिशय असा महत्त्वाचा असा निर्णय मित्रांनो शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. आपल्याला भरघोस मदत या ठिकाणी दिली जाणार आहे. आपण लवकरात लवकर आपले पंचनामे करून घ्या, आपल्याला ही मदत लवकरच मिळणार आहे. आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.